या ठिकाणी नॅशनल पार्क करतोय मी. या ठिकाणी श्रीराम नॅशनल पार्क या नावाने इथे पार्क बनवतोय आपण. या ठिकाणी आपण स्विमिंग पूल बनवतोय. त्यानंतर या संपूर्ण मैदानाला रात्री जरी दिसेल असे 4 टावर लावतोय आपण, स्टेडियम टावर. त्यानंतर याला संपूर्ण CCTV करतोय, याला संपूर्ण कंपाऊंड करणार आहे आणि एक नागरिकांसाठी एक मोकळी हवा घेण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत.
किती वृक्ष आपण इथे लागवड केली आता?
5555 वृक्ष आपण लावलेले आहेत, पण त्याच्या अगोदर आपल्याकडे 3000 वृक्ष अगोदरच लावलेले होते. टोटल एक 8000 झाडं आपल्याकडे आहेत आणि 55 प्रकारचे वृक्ष आहेत. त्याच्यामध्ये फळझाडं आहेत, आयुर्वेदिक आहेत. अर्जुन साधला पाहिजे, कुणाला डायबिटीज झाला, डॉक्टरनी सांगितलं तुम्हाला आवळा खाला पाहिजे, जा नवलेवाडीला, त्या ठिकाणी मिळेल तुला. सगळ्या प्रकारचे वृक्ष, आयुर्वेदिक वृक्ष आणि फळझाडं आपण इथे लावलेली आहेत आणि ते फळं आलेली आहेत. सीताफळं यावर्षी खाल्ली आम्ही, आंबे आलेले आहेत, उद्या चिंचा येतील, आवळा येईल, सगळ्या प्रकारचे ॲपल देखील आपण इथं लावलेलं आहे.
आपण या विभागामध्ये राहता, हे पूर्ण इकडं जास्त लोकवस्तीचं ठिकाण नाही आहे. हे सगळं कार्य करत असताना तुम्हाला काय काय सामना करावा लागला? कधी बिबट्या असेल किंवा इतर काही तरस असेल, अशा प्रकारचे काही प्राण्यांची भीती?
अजिबात नाही. ते सगळे माझे मित्र झालेले आहेत. कोल्हा माझ्याजवळ येऊन बसतो. अनेक पक्षी आहे, मोर आहे, खूप मोठमोठे पक्षी, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी माझ्याकडे सकाळी येतात, संध्याकाळी येतात. त्यामुळे मला कशाची भीती नाही इथे. वाघ येतो पण रात्री येतो, कारण मला त्याच्या खुणा कळतात का इथे वाघ येऊन गेलेला आहे रात्री.
ले आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे 2020 साली वटपौर्णिमेच्या दिवशी आमच्या गावच्या सरपंच आदरणीय सौ सुरेखाताई वेठेकर यांच्या हाताने पहिला वृक्ष लावून या ठिकाणी या 17 एकरच्या माळरानामध्ये वृक्ष लागवड सुरू झाली. वृक्ष टिकले, जगले तरच आपण जगणार आहोत, हे शाश्वत आहे. आपण सर्वात पहिलं मनी घेतलं पाहिजे आणि वृक्ष लागलेच गेले पाहिजेत. मग त्यामध्ये आम्ही अनेक उपक्रम घेतलेत. एक घर एक झाड हा उपक्रम आम्ही पिंपरी पेंढारमध्ये घेतला आहे. पण वैशिष्ट्य या 17 एकर सांगतो, हे माळरान होतं, याला कुठल्याही प्रकारचा वर खाली माळरान होतं. 100 घंट्यापेक्षा जास्त JCB चालवून गेले 4-5 वर्ष आले आम्ही या ठिकाणी काम करतोय. आणि आता आपण पाहू शकता या ठिकाणी हजारो झाडं मोकळा श्वास घेत आहेत. त्यांना जे पाणी लागणार आहे ते पाणी या ठिकाणी जे आजूबाजू शेतकरी आहेत त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं. त्यांनी पाणी दिल्यामुळं आम्हाला या ठिकाणी कुठल्याही टँकरची गरज नाही पडली. रोटरी असेल, पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशन असेल, समस्त ग्रामस्थ नवलेवाडी, समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार, ग्रामपंचायत पिंपरी पेंढार या सगळ्यांचं योगदान यामध्ये आहे. आणि आज हजारो झाडी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि ती मोकळा श्वास घेत आहेत. आणि मी तुम्हाला शाश्वती देतो का या प्रोजेक्टच्या सर्व पहिल्या दिवसापासून आम्ही इथं आहोत. या ठिकाणी कुठलंही झाड आम्ही जळू देणार नाही. पाणी वेळ आली तर आम्ही टँकरनी पाणी घालू, पण या ठिकाणी जी काही उपलब्ध लागेल, मग ड्रीप असेल, पाईपलाईन असेल, पाणी असेल, जी काही आवश्यकता असेल ती आवश्यकतेने आम्ही या ठिकाणी पूर्णपणे काम करत आहोत. आणि अजून 2 वर्षाचा अवकाश आम्हाला आहे. 2 वर्षामध्ये इथं तुम्हाला नटराई अतिशय वनराई दिसलेली दिसेल आणि अतिशय ही झाडं मोकळा श्वास घेतील आणि आजूबाजूचे पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी पाहायला येतील का आम्ही यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी अजून इथं करणार आहोत. आणि एक वेगळा उपक्रम की प्रत्येक गावाला गायरान असतं, पण ते गायरान असं पडीत ठेवण्यापेक्षा तिथे जर झाडं लावली तर त्याचं उत्पन्न गावाला मिळणार आहे आणि त्यातूनच गावाचाही बदल होणार आहे. गावामध्ये चांगल्या प्रकारचे बदल होतील आणि समाजाला एक वेगळी दिशा दिसेल, अशी आमची यामध्ये भावना आहे. निश्चित मी पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.